अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, आज आपण प्रदोष व्रताची कथा ऐकणार आहोत. बघा, आपण प्रदोष व्रत कसे करावे, संकल्प, पूजा मांडणी, उपवास कसा करावा, उद्यापन कसे करावे ही संपूर्ण माहिती असलेला व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. आणि आज आपण प्रदोष व्रताची कथा ऐकणार आहोत. ज्या माझ्या मैत्रिणीकडे आता यावेळेस पोथी नसेल त्यांनी ही कथा नक्की ऐका. आणि ही कथा ऐकल्यानंतर, प्रदोष व्रताचा व्हिडिओ बघितल्यानंतर बघा तुम्हाला ही प्रदोष व्रत करायची इच्छा होईल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम व्रत संकल्प कसा करावा हे सुद्धा या पोथीमध्ये सांगितलेले आहे. त्याचबरोबर प्रदोष व्रत उद्यापन विधी आणि हे व्रत केल्यानंतर तुम्हाला कोणती फलश्रुती मिळते हे सुद्धा या पोथीमध्ये सांगितलेले आहे. तर बघा, रवी प्रदोष व्रत केल्याने आयुष्य व आरोग्य प्राप्ती मिळते. सोमप्रदोष व्रत केल्याने अभिष्ट कामनापूर्ती व कार्यसिद्धी मिळते. भौमप्रदोष व्रत केल्याने ऋणमुक्ती, रोगमुक्ती व स्वास्थ्यप्राप्ती मिळते. बुधप्रदोष व्रत केल्याने अभिष्ट मनोरथ पूर्ती मिळते. गुरुप्रदोष व्रत केल्याने शत्रूंचा नाश, सुख, शांती, ध्येय प्राप्ती मिळते. शुक्रप्रदोष व्रत केल्याने स्त्री सौख्य, सौभाग्यवृद्धी मिळते. शनिप्रदोष व्रत केल्याने पुत्रप्राप्ती आणि संतती विषयक चिंतेचे निवारण. तर या व्रताची ही फलश्रुती आहे. आणि प्रदोष व्रताची शिवपूजन, पूजेची पूर्वतयारी, त्यानंतर तुम्हाला सांगते पूजा प्रारंभ आणि नंतर पूजा विसर्जन कशी करावी हे सुद्धा या पोथीमध्ये सांगितलेले आहे. तर आता आपण रवी प्रदोष व्रत कथा पठण करूयात. रवी प्रदोष व्रत कथा. एकदा ऋषीजनांनी मनुष्यांच्या हितासाठी भागीरथीच्या तीरावर विशाल सभेचे आयोजन केले होते. त्याप्रसंगी अनेक मान्यवर, तपस्वी, महर्षी आणि विद्वान उपस्थित होते. तेवढ्यात पुराणवेत्त्या सुतांचे आगमन झाले. ते हरिकीर्तन करीतच विस्तृत मंडपात प्रवेशले. तेव्हा व्यास महर्षींचे परमशिष्य असलेल्या सुतजींना पाहून शौनकादिकांसह 88,000 ऋषीमुनींनी त्यांना उत्थापन देऊन दंडवत प्रणाम केला. त्यांनीही अनेक मान्यवर ऋषींना भक्तिभावाने आलिंगन देऊन उपस्थितांना आशीर्वाद दिला. विद्वान मुनिजन आणि त्यांचे समस्त शिष्य आपापल्या आसनावर बसले. सभेला सुरुवात झाली तेव्हा शौनकादिकांनी सुतजींना विनम्रतेने एक प्रश्न केला. ते म्हणाले, महाराज, आपण परमज्ञानी आहात, अत्यंत कृपाळू आहात. पुढे कलियुग येणार आहे, त्याचा प्रभाव विलक्षण आहे. त्यावेळी माणसे अर्धमरत होतील, पापाचरणास उद्युक्त होतील. ती वेदशास्त्रांना अनुसरून वागणार नाहीत. त्यांना सत्कर्म, धर्माचरण यात रुची राहणार नाही. पुण्य क्षीण झाल्यामुळे ती बुद्धिभ्रष्ट होतील. मग त्यांना दुष्कर्माचीच प्रेरणा होत राहील. असे विवेकहीन दुविचारी दुर्विचारी पुरुष वंशासहित अधोगतीत जातील, त्यांचा नाश होईल. कलियुगात लोक दीन व दुबळे होतील, दुःख आणि संकटांनी ग्रासलेले राहतील. अशावेळी काय केले म्हणजे त्यांना भगवान शंकरांचा कृपाप्रसाद प्राप्त होईल, त्यांचे कल्याण होईल. हे महामुने, आपण ज्ञानी आहात, ज्ञानोद्धारक आहात. भगवान व्यासांची तुमच्यावर पूर्ण कृपादृष्टी आहे. परमेश्वरही तुमच्यावर प्रसन्न आहे. म्हणून आम्हाला मार्गदर्शन करा अशी आमची विनंती आहे. तुम्ही आम्हाला असे एखादे उत्तम व्रत सांगा की ज्या योगे आमच्याकडून सुलभतेने शिवाराधना घडेल आणि आमच्या इष्ट मनोकामना पूर्ण होतील. शौनकादिकांचे बोलणे ऐकून सुतजींचे हृदय करुणेने भरून आले. ते म्हणाले, शौनकजी आणि येथे उपस्थित असलेले सर्व श्रेष्ठ ऋषीजन हो, तुमचे विचार खरोखरच कौतुकास्पद आणि प्रशंसनीय आहेत. मी तुम्हाला धन्यवाद देऊ इच्छितो. तुम्ही थोर वैष्णव आहात. तुमच्या हृदयातील लोककल्याणाची भावना खूपच चांगली आहे. त्या भावनेचा आदर ठेवून मी तुम्हाला एक श्रेष्ठ व्रत सांगतो. या व्रताच्या पुण्यप्रभावाने मनुष्याची सर्व पापे नष्ट होतात, त्याची सर्व दुःखे नाहीशी होतात, त्याला धन, संपत्ती, उत्तम संतती व सौख्य प्राप्त होते, त्याचे सर्व इष्ट मनोरथ पूर्ण होतात. हे व्रत भगवान शंकरांनी सतीला म्हणजेच पार्वतीला सांगितले होते. तिने हे व्रत लोककल्याणार्थ माझ्या पूज्य गुरुदेवांना सांगितले. त्यांनी ते निजकृपेने मला कथन केले. तेच पावन शिवव्रत या मंगलप्रसंगी मी तुम्हा सर्वांना निवेदन करतो. बोला उमापती भगवान शंकरांचा जय जयकार असो. आता माझे म्हणणे लक्षपूर्वक ऐका. आयुष्य आणि आरोग्यवृद्धीसाठी रवी त्रयोदशी प्रदोष व्रत करावे. यामध्ये प्रातःसमयी स्नान करून शुश्रूभूत व्हावे. भगवान शंकरांचे ध्यान करावे, निराहार राहावे. ध्यानानंतर शिवालयात जाऊन शंकरांची आराधना करावी. भाडी भस्माचा अर्ध त्रिपुंड किंवा त्रिपुंड तिलक धारण करावा. शिवलिंगाला बेलपत्र वाहावे. धूप, दीप व अक्षतांनी त्यांची पूजा करावी. ऋतुकाळाला अनुसरून जे फळ उपलब्ध असेल ते नैवेद्य म्हणून शिवाला अर्पण करावे. रुद्राक्षांच्या माळेवर ओम नमः शिवाय या षडाक्षरी मंत्राचा जप करावा. ब्राह्मणाला शिवस्वरूप मानून भोजन व यथाशक्ती दक्षिणा द्यावी. शक्यतो मौन पाळावे. असत्य भाषण करू नये. प्रदीप्त अग्निपात्रात ओम क्लीम नमः, ओम क्लीम नमः शिवाय स्वाहा असा मंत्रोच्चार करून गाईच्या साजूक तुपाच्या आहुती द्याव्यात. असे केल्याने अभिष्ट फल लवकर प्राप्त होते. व्रतकर्त्याने व्रतदिनी फक्त एकदाच भोजन करावे, भूमीवर शयन करावे. त्यामुळे त्याची सर्व कार्ये सिद्ध होतात. या व्रताचे श्रावण मासात विशेष महत्त्व आहे. या व्रताचरणाने मनुष्याचे सर्व इष्ट मनोरथ निसंशय पूर्ण होतात.
शौनकादी ऋषी सुतजींना म्हणाले, हे पूजनीय महामते, आपण या व्रताचा परम गोपनीय, मंगलप्रद आणि कष्टनिवारक असा उल्लेख केलेला आहे. त्यामुळे आमच्या मनात त्याविषयी अधिक जाणून घेण्याची उत्सुकता निर्माण झाली आहे. म्हणून हे व्रत पूर्वी कोणी केले होते आणि त्याच्या प्रभावाने त्यांना कोणते फल प्राप्त झाले त्याविषयी काही सांगा. श्री सुतजी म्हणाले, हे विचारवंत ज्ञानी जनांनो, तुम्ही सर्वजण शिवाचे परमभक्त आहात. तुमची साधना मार्गावरील निष्ठा व जिज्ञासा पाहून मी तुम्हाला या व्रताविषयीची एक कथा सांगतो, ऐका. एका गावात एक अतिशय गरीब ब्राह्मण राहत असे. त्याला पत्नी व एक पुत्र होता. ती साध्वी ब्राह्मणी प्रत्येक महिन्यात प्रदोषव्रत करीत असे. एकदा त्याचा पुत्र स्नानासाठी गंगेवर जात होता. मार्गामध्ये काही चोरांनी त्याला अडवले आणि धमकावले. ते म्हणाले, तुझ्या पित्याने गुप्तधन कोठे दडवून ठेवले आहे ते सांग, अन्यथा आम्ही तुला मारू. चोरांच्या उग्र मुद्रा आणि त्यांचा पवित्रा पाहून ब्राह्मण पुत्र घाबरला. तो डोळ्यात पाणी आणून म्हणाला, बाबांनो, आम्ही अतिशय गरीब आणि दीनदुबळे आहोत. आमच्याकडे धन कोठून असणार? चोरांनी त्याला विचारले, मग तुझ्या या गाठोड्यात काय बांधले आहे? तो म्हणाला, माझ्या आईने भाकऱ्या बांधून दिल्या आहेत. तेव्हा एक चोर त्याच्या साथीदारांना म्हणाला, याची अवस्था पाहून हा दुःखी आणि गरीबच वाटतो आहे, याला जाऊ द्या. चोर निघून गेले. ब्राह्मणपुत्र आपल्या मार्गाने पुढे निघाला. तो एका नगरापाशी पोहोचला. तेथील एका गर्द सावलीच्या वटवृक्षाखाली बसला. थकल्यामुळे त्याला केव्हा झोप लागली कळलेच नाही. त्या नगरात चोरांचा उपद्रव खूपच वाढला होता. तेथील राजाचे सैनिक चोरांचा सर्वत्र कसून शोध घेत होते. त्यांनी त्या अनोळखी ब्राह्मणपुत्राला पाहिले आणि त्याला चोर समजून अटक केली. मग त्याला राजापुढे हजर केले. राजाने त्याला कारागृहात डांबले. इकडे त्याची माता भगवान शंकरांचे प्रदोषव्रत मोठ्या श्रद्धेने करीत होती. त्याच रात्री राजाला एक स्वप्न पडले. त्यात कोणीतरी सांगितले, हे राजा, तू तुरुंगात टाकलेला बालक चोर नाही. तू त्याला सकाळीच मुक्त कर, अन्यथा या अन्यायाबद्दल तुझे सर्व राजवैभव नष्ट होईल. त्या दृष्टांताने राजाला एकदम जाग आली. सकाळ झाली. राजाने दूत पाठवून त्या ब्राह्मण पुत्राला बंधनमुक्त केले. त्याच्याकडून सर्व वृत्तांत जाणून घेतला. त्याने शिपाई धाडून त्याच्या मातापित्यालाही बोलवून घेतले. राजाने बोलवल्यामुळे ते दाम्पत्य फारच भयभीत झाले होते. राजाने त्यांना अभय दिले व म्हणाला, तुम्ही घाबरू नका. तुमच्या पुत्राने काहीही केलेले नाही. तो निर्दोष आहे. मला तुमच्या आर्थिक परिस्थितीची पूर्ण कल्पना आहे. मी तुमच्या चारितार्थासाठी 5 गावे दान इनाम म्हणून देत आहे. ते ऐकून त्या ब्राह्मण परिवारास अत्यानंद झाला. अशा प्रकारे शंकरांच्या कृपाप्रसादाने ते ब्राह्मण कुटुंब सुखात आणि आनंदात राहू लागले. त्यांचे कल्याण झाले. जो कोणी हे व्रत करतो त्याला आनंद प्राप्त होतो.